नमस्कार मित्रांनो, Entertainment world यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे दहा दिवसांपूर्वी सोळा ऑगस्ट रोजी निधन झाले. ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी म्हणून त्या जवळपास दररोज प्रेक्षकांच्या भेटीला येत होत्या. त्यामुळे अभिनेत्रीची अशी अचानक एक्झिट मनाला चटका लावून गेली. ठरलं तर मग मधील कलाकारांसाठीही हा खूप मोठा धक्का होता. या मालिकेच्या सेटवर लाडक्या पूर्णा आजीसाठी अलीकडेच एक खास पोस्ट शेअर करण्यात आली होती. नुकतंच ठरलं तर मग मालिकेचा नऊशेवा भाग पंचवीस ऑगस्ट रोजी प्रसारित झाला. या निमित्ताने मालिकेच्या सेटवर केक कापून हा टप्पा साजरा करण्यात आला. यावेळी सर्वांनी पूर्णा आजीची आठवण काढत हा दिवस साजरा केला. जुईने शेअर केलेल्या फोटोमध्ये ज्योती यांची एक फोटो फ्रेम दिसत आहे आणि त्यासमोर ठेवलेल्या केकवर नाबाद नऊशे असं लिहिले आहे. पूर्णा आजीची आठवण जपण्यासाठी तिच्या नावाचे सदाफुलीचे झाडही लावण्यात आले. कृतज्ञ असे कॅप्शन देत जुईने ही पोस्ट शेअर केली. आज ठरलं तर मगचे नऊशे भाग पूर्ण झाले. आज सेटवर केक कापून आजीच्या नावाची सदाफुली लावून दिवस साजरा केला. ती हे बघायला हवी होती, पण तिचे आशीर्वाद नक्की आहेत. तिच्या अशा अचानक जाण्याने बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागल्या, सीन फिरवावे लागले. अजूनही आम्ही आणि कथानक यातून सावरतोय, पण तुम्ही जी साथ देताय त्याला सलाम. तुम्हाला जे बघायचंय ते लवकरच दिसेल. तुमचा ठरलं तर मग वरचा विश्वास, तुमची साथ अशीच राहू द्या. जय गुरुदेव दत्त असं म्हणत जुईने तिच्या मनातील भावना प्रेक्षकांसमोर ठेवल्या. मात्र ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीची जागा कोणीच घेऊ शकत नाही असं प्रेक्षकांचं देखील म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.